त्रिगुण ओझे जडपणे रचोनी लोटूनी देसी महापुरी आवर्त ओडसा पडिलिया. मन ते ते कैची असे उरी रय्या. ऐसे लटिकेची गाराणे देवो मी किती तव तुजन एका कुडती बाप रखुमादेवी वरा म्या तुझ माझी घेतली सुती रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मोकळे मन रसाळवाणी याची गुणी संपन्न लक्ष्मी ते ऐशा नावे भाग्य जावे तरी त्यासी नमन ते नम्रता अंगी ने घे रंगी पालट तुका म्हणे त्याच्या नावे घेता व्हावे संतोषी. योग्याने जास्त खाऊ नये. योगीच काय महाराज, सर्वांकरताच अति अन्न सेवन करणं म्हणजे विष प्राशन केल्यासारखं आहे. अति सर्वत्र वर्जयते. तसं कमीही खाऊ नये, अल्प खाऊ नये महाराज. भूक लागली भूक लागली म्हणून त्याचंच जर चिंतन येत असेल किंवा खूप जेवलो म्हणून सुस्त होऊन जीव झोपी जात असेल तर त्या आहाराचा उपयोग नाही महाराज. मग नेमकं काय करावं याच विषयी भगवंत या सतराव्या श्लोकात सांगत आहेत की युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. प्रत्येक गोष्टीला जेव्हा आम्ही प्रमाणात बसवतो त्यावेळेस तिचा खरा उपयोग होत असतो. करमणुकी करता म्हणून कुठला आपण उपभोग घ्यायला नको महाराज. शरीराकरता ती किती आवश्यक आहे, किती प्रमाणात ते पाहिजे याचं तारतम्य आम्हाला साधता आलं पाहिजे. आणि जो मनुष्य आपल्या आहार, निद्रा आणि विहार किंवा करमणूक ज्याला म्हणतात आणि कर्म या करण्याच्या सवयीत नियमित असतो तो योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखामधून निवृत्त होतो.
आणि आलेल्या दुःखाचं, आलेल्या संकटाचं तो निदान करू शकतो, कारण विवेक जागृत झालेला असतो महाराज. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक सतरा, नात्यश्नतस्तु योगोस्ति न चैकांतम स्निग्ध न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव च अर्जुन, यावर भाष्य करताना माऊली तीनशे एकोणपन्नास क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, आहार तरी सेविजे परियुक्तीचे ने मापे मविजे, क्रिया जात आचरिजे तयाची स्थिती. आहार तरी सेविजे, अहो आहार घ्यावाच लागणार आहे, खाल्ल्याशिवाय जिवंत कसं राहणार महाराज? जगण्याकरता अन्न आवश्यक आहेच, पण फक्त अन्न सेवन करण्याकरता, आहार घेण्याकरताच जगतो आहे ही अवस्था असता कामा नये. अन्न तर सेवन करावंच, पण ते युक्तीच्या मापानं मोजून परिमित करावं. युक्तीच्या मापानं म्हणजे कसं, काल आपण चिंतन केलं की जैन मुनी असतात, आपली ओंजळ ओंजळीत जितकं मावल तितकंच घेतात. पोटाचं आहाराचं मापच आपली ओंजळ आहे महाराज, त्यापेक्षा कणभरही ते जास्त खात नाहीत आणि तितकंच जीवाला आवश्यक असतं. हे आहाराच्या बाबतीत झालं. इतरही सर्व क्रिया, मग विहार असेल, करमणूक असेल, या सर्व क्रिया मापामध्येच असता असाव्यात, युक्तीनेच नेमलेल्या असाव्यात. त्यापेक्षा जास्त अति सर्वत्र वर्जयते. अतिलोभात बलिर्वरदा अतिमानात सुयोधना रावणोती मदानिष्ठा ती सर्वत्र वर्जयते. सुभाषिताचा दाखला आहे महाराज. म्हणून अति करता कामा नये, अति तेथे मातीच होते शेवटी. म्हणून माऊली सांगतात की भुकेलं अजिबात राहायचं नाही आणि शरीराला मानवणार नाही इतका ताण शरीराला तर कधीच द्यायचा नाही. मग ते आहार घेऊन असो किंवा उपवास करून असो, सर्व काही नियमात असावे. म्हणून माऊली सांगतात, आहार तरी सेविजे परी युक्तीचे ने मापे मविजे, मोजावं ते युक्तीनं, किती खरंच आपल्याला गरज आहे. क्रिया जात आचरिजे तयाची स्थिती. इतर क्रियासुद्धा या आहाराप्रमाणेच सर्व काही मापात असावं, सर्व काही नियंत्रणात असावं आणि शरीराला, इंद्रियांना आवश्यक असेल तरच ते असावं. उगीचच उपलब्ध आहे म्हणून उपभोग घेत बसू नये. आहार तरी सेविजे परी युक्तीचेने मापे मविजे, क्रिया जात आचरिजे तयाची स्थिती. प्रमाणात सर्व काही असावे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.